गावपातळीपासून ते राज्यापर्यंत नेतृत्वगुण विकसित करून युवकांनी राजकारणात यावे-अमोल पवार. महाराष्ट्रामध्ये वसंत महोत्सवाचे आयोजन एक जुलै ते जुलै एकतीस. राज्यभर राष्ट्रीय बंजारा परिषद विविध उपक्रमांनी वसंत महोत्सव साजरा करणार. ‘चलो गोर राजसत्ता की ओर' हा नारा राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्या सर्व घटकांपर्यंत पोहोचवणार. महाराष्ट्रामध्ये महानायक वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त एक जुलै ते जुलै एकतीस यादरम्यान वसंत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण महिनाभर महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये विविध उपक्रमांद्वारे वसंत महोत्सव साजरा केला जाणार आहे. अनेक तालुका, शहर व जिल्ह्यांमध्ये रॅली, मेळावे व वृक्षारोपण यासह सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रम, नागरी सन्मान कार्यक्रम अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन राष्ट्रीय बंजारा परिषदेमार्फत केले जात आहे. या कार्यक्रमामाध्यमातून शैक्षणिक, सामाजिक विकास, धार्मिक क्षेत्रांचा विकास याबरोबर गोरबंजारा समाजातील राजकीय इच्छाशक्ती बळकट करून त्यांना समाजाचा पाठिंबा व समाजाची भक्कम साथ देण्यासाठी ‘चलो गोर राजसत्ता की ओर' हा नारा राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्या सर्वांपर्यंत अधिक ताकदीने पोहोचवला जाणार आहे. समाजाकडे राजसत्ता असेल तरच अनेक प्रश्न मार्गी लागू शकतात. या भावनेतून समाजामध्ये ग्रामीण भागापासून ते राज्य पातळीपर्यंत नेतृत्व विकसित झाले पाहिजे. समाजाच्या प्रश्नाची जाण असलेले, समाजावर प्रेम असलेले नेतृत्व जर तयार झाले, तळागाळातून, चळवळीतून नेतृत्व जर तयार झाले तर ते समाजासाठी व्यापक काम करू शकतात. या भावनेतून राष्ट्रीय बंजारा परिषद गेल्या अनेक दिवसांपासून ‘चलो गोर राजसत्ता की ओर' हा नारा देऊन अनेक भागातील राजकीय नेतृत्व तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याला मोठ्या प्रमाणात यश मिळतानाही दिसत आहे. आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका, विधानसभा निवडणुका यासाठी बंजारा समाजासाठी राजकीय नेतृत्व तयार करणे यासाठी राष्ट्रीय बंजारा परिषद मोठ्या प्रमाणात व्यापक काम करत आहे. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती बळकट करण्यासाठी, नेतृत्व विकसित करण्यासाठी, समाज एकसंघ उभा करण्यासाठी ‘चलो गोर राजसत्ता की ओर' हा नारा देऊन महानायक वसंतराव नाईक यांच्या जीवनकार्यातून प्रेरणा घेण्यासाठी वसंतराव नाईक यांचा जन्ममहोत्सव वसंत महोत्सव म्हणून महिनाभर संपूर्ण राज्यभर साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमाद्वारे बंजारा समाजाची शक्ती, ताकद व संख्या सर्व राजकीय पक्षांना समजून येणार आहे आणि विविध पातळीवर बंजारा उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय बंजारा परिषदेने पंचवीसहून अधिक लोकसभा उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला होता. त्यातील अनेक जण बंजारा समाजाच्या एकट्ठा मतदानामुळे निवडून आले आहेत. यांची जाणीव या उमेदवारांना असून त्यांनी राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन व आभार मानले आहेत.
त्यामुळे भविष्यकाळात गोरबोलीला मान्यता, स्थानिक पातळीवर बंजारा उमेदवारांना राजकीय संधी यासह तांडा विकास प्रश्न, शैक्षणिक प्रश्न मार्गी लागण्यासाठी मदत होणार आहे. राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना वसंत महोत्सवाचे विविध उपक्रमांचे आयोजन करून त्याचा अहवाल आपल्या प्रमुखांना पाठवावा. जास्तीत जास्त लोकांना सहभागी करावे. सर्वधर्म समभाव या भावनेतून सर्व जाती धर्मातील लोकांना वसंत महोत्सवावेळी सामील करून वसंतराव नाईक यांचे कार्य तळागाळातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवावे असे आवाहन करण्यात येत आहे. हरित क्रांतीचे प्रणेते, आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, विविध विकासकार्यांची मुहूर्तमेढ करणारे महानायक वसंतराव नाईक राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी जनमानसातून, तळागाळातून, तांडावस्ती, गावखेड्यातून चळवळ उभी करण्याचे आवाहन राष्ट्रीय बंजारा परिषदचे प्रदेश प्रवक्ता अमोल पवार यांनी केले आहे.